हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान आहोत. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजचा व्लॉग ना खरं तर हा आपला आहे अक्षय तृतीयेचा व्लॉग, पण ना थोडासा उशीर झाला कारण मध्ये पाऊस वगैरे आणि थोडीशी धावपळ पण होती कामांची आणि त्या कामांच्या धावपळी ना मला व्लॉग टाकता आला नाही. म्हणजे माझ्याकडे ना व्हिडिओ आहे ना रेडी होते, पण त्याचे ना मी एडिटिंगच बाकी होतं माझं. तर म्हटलं चला आज ना वेळ पण आहे आपल्याला थोडासा, तर मग आपण मस्तपैकी तो व्हिडिओ एडिट पण करू आणि तुम्हाला तुमच्याबरोबर मी तो शेअर पण करणार आहे. तर झालं असं, अक्षय तृतीयेच्या दिवशी नेमके ना आमच्या कुरड्यांचा घाट आला, तर तो कुरड्यांचा घाटही कंप्लीट केला आणि मग त्याच्यानंतर लगेचच आम्हाला पुरणाचा स्वयंपाक पण करायचा होता, गोडाधोडाचा. मग त्याच्यामुळे पटकन सकाळी खूप लवकर उठलेली होती आणि त्याच्यामध्ये ना सकाळपासूनच वातावरण बघितलं तर खूप असं चेंजेस वाटत होतं, त्याच्यामुळे घाबरत घाबरतच तो आम्ही घाटही घेत होतो. कारण आहे ना पाहिजे असं चीक जो आहे ना तो व्यवस्थित असा बसलेला नव्हता खाली, पण तरी पण ना घाट घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. कारण झालं असं म्हटलं आज जर आपण घाट घेतला नाही तर मग होईल असं की त्या कुरडया वाळणार नाही, एवढी केलेली मेहनत वाया जाईल आणि शेवटी तसंच झालं. जर आम्ही जर त्या दिवशी घाट घेतला जर नसताना तर मग दोन दिवस सलग पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सगळा तो म्हणजे कुरडया व्यवस्थित झाल्याच नसत्या. आणि किमूच्या आहे ना परीक्षेमुळे, खरं एक्झाममुळे आणि तिच्या ओपन हाऊसमुळे मी थोडंसं लेट करायचं ठरवलं होतं. पण मग म्हटलं हे हवामानाचे चेंजेस दिसत आहे, मग त्याच्यामुळे आम्ही घाट घेऊन घेतला आणि त्याच्यानंतर मग सगळं आटोपून झालं. आणि सकाळी असाच साधा सिंपल आपला ना आणि सँडविच वगैरे आणले होते, वडापाव आणलेले होते, मग त्याचा नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर लगेचच आम्ही ना स्वयंपाकाला लागलो. तर स्वयंपाकाला आमरसपुरी, त्याच्यानंतर आपलं पुरणपोळी, क कुरडया, पापड असं पूर्णपणे ना सणाचा मेनू करायचा होता. आणि अक्षय तृतीयेला कसं सर्वात पहिले आमरस केला जातो, म्हणजे वर्षाच्या आमरसाची सुरुवात ही अक्षय तृतीयेलाच पहिल्यापासून केली जाते. तर मग म्हटले तर मोडायचा कसा रिवाज, कितीही दमलेलो असलो तरी पण म्हटलं आमरस करायचाच. तर मग छान मस्तपैकी ना आंबे आम्ही पहिल्यांदा ना घ्यायला गेलो होतो बाजारामध्ये. खरं तर आम्ही मार्केटमध्येच गेलो होतो आंबे घेण्यासाठी, तर खूप महाग होते आंबे. आणि कसं वर्षाचा पहिला सण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमरसही त्या दिवशीच पासून सुरुवात करतात खायला, तर आंबे बऱ्यापैकी महाग होते. आपला हापूस जो होता ना तो दोनशे अडीचशे तीनशे रुपये किलो होता आणि केसर जो होता ना आपला दीडशे एकशे ऐंशी असा होता. पण आम्ही कसं पहिल्यापासून केसर वगैरेच खातो. आणि हापूस पण होतं, रत्नागिरी आणि देवगड हापूस, ते पण काही काही एकशे ऐंशी पण होते काही काही ठिकाणी. पण मग आम्हाला केसरच घ्यायचा होता, मग म्हटलं चला तर एकशे तीस रुपये किलोनी ना आम्ही केसर आणलेला होता. थोडंफार कमी जास्त बार्गेनिंग करून छान आंबा महोत्सवसुद्धा होता तिथे. पण मी म्हटलं व्हिडिओ कसं काय काढू, तुम्हाला आवडेल की नाही बघण्यासाठी, त्याच्यामुळे मी काही तो व्हिडिओ काढला नाही. आणि छान मस्तपैकी ना आम्ही आपले हा आंबा घेऊन आलेलो होतो, केसर आंबा घेऊन आलेलो होतो. तर त्याचाच आंबा रस करणार होतो आणि पुरणपोळीला सुरुवात करणार होते. छान मस्तपैकी ना पुरण ना एका बाजूला शिजत घातलेलं होतं, म्हणजे डाळ शिजवून आणि त्याच्यामध्ये ना गूळ टाकून पुरण शिजत घालायला घातलं होतं. थोडंसं आटवून दिलं की छान मस्तपैकी पुरण तयार होतं. आणि एका बाजूला आहे ना मी साराची फोडणी पण देत होते. तर म्हटलं पटकन स्वयंपाक पण रेडी करून आणि कसं आपल्याला वेळेमध्ये आवरायचं होतं मा मला, कारण की ना वातावरणाचं म्हणजे मला खूप उन्नीस बीस दिसत होते. आणि थोडीशी ना आम्ही काय केलं, कुरडया एक बाजूला आहे ना उलटू दिल्या आणि मग त्याच्यानंतर आहे ना एक दहा ते पंधरा मिनटं फक्त झाला आणि लगेच वातावरणाचं म्हणजे सगळा मोसमच चेंज होऊन गेला. तर मग ते म्हणजे इतका इतका जोराचा वारा होता, इतका सोसाट्याचा वारा होता. आणि तुमच्या इकडं होतं की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. इतका वारा होता, इतका जोरदार. आणि त्याच्यानंतर आहे ना पाऊस फार कमी पडला. म्हटलं आता इतका जोराचा पाऊस येतो की काय, पण पाच ते सात मिनटंच पाऊस पडला. कुरडया आहे ना बाहेर म्हटलं सुकतच घालाव्या, कारण असा अंदाजच वाटत नव्हता. तुम्ही बघत असाल खिडकीमध्ये थोडंसं ना असं उन्हासारखं दिसत होतं. तर मग म्हटलं पटकन स्वयंपाक पण करावा आणि पटकन म्हटलं थोडंसं आपण ना कुरड्यांकडे पण थोडंसं लक्ष वगैरे देऊ. पण कसलं काय एवढं करण्याच्या नादामध्ये मला म्हणजे काही वेळच मिळाला नाही कुरड्यांकडे लक्ष द्यायला. आणि त्या कुरड्या अजूनही ओल्या आहे, मला अजून त्या व्यवस्थित सुकवायच्या आहे, त्याचाही व्हिडिओ मी काढलेला आहे, तोही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. पण कुरड्या माझ्या अजून व्यवस्थित सुकलेल्या नाही, मग त्या तळून तुम्हाला दाखवेल आणि त्याच्यानंतर काय काय गंमती कुरड्या करताना झाली तेही मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर ना माझं एक बाजूला सार झालेला आहे आणि ना भज्यांचं पीठ मी कालवून ठेवलं. तर मग ना म्हटले भज्यांचं पीठ एक बाजूला मिक्स करून ठेवलं ना तर ते छान मुरतात. आणि आज आहे ना भजे म्हटलं कोथिंबिरीचे भजे बनवू. तर कोथिंबिरीचे भजे करताना आलं लसूण कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, जिरे आणि धने याचं छान मस्तपैकी वाटण तयार करायचं आणि ते त्या बेसन पिठामध्ये टाकायचं. छान मुरलं, मीठ आणि थोडासा सोडा घालायचा की छान भजे लागतात त्याचे. तर मग चला एक बाजूला आहे ना माझा सार पण झालेला आहे आणि ना पुरण मला खरं करायचं होतं. तर पुरण एक बाजूला होत होतं, आटत होतं. तर मग म्हटलं चला एक बाजूला भात पण टाकून देऊ. तर ना पुरणाचा स्वयंपाक आंबारस असल्यामुळे काही एवढं म्हणजे मला वाटलं नाही, कारण याच्यामध्ये खीर महत्त्वाची जी गोष्ट होती ना ती स्किप होती, कारण त्याच्याऐवजी आंबारस बनवायचा होता. आणि आंबारस आहे ना खूप फास्ट होऊन जातो. आणि आंबारसची बनवण्याची पद्धत आहे ना मी मागच्या वर्षी एका व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे की आंबारस आहे ना मी मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने करत असते. तर करताना आहे ना छान आंबे आहे ना असे कापून घेते आणि चमचा घेते आणि त्या चमच्याने ना आतला गर पूर्ण काढून घेते. म्हणजे मग आहे ना आपले हात पण खराब होत नाही आणि तो आंब्याच्या गराला पण जास्त लागत नाही. आणि पूर्ण जी साल आहे ना ती तिच्यातून आहे ना तो गर पूर्ण आपल्याला धारदार चमचा घेतो ना आपण तर त्याने काढता पण येतो. त्याच्यानंतर हे गर सगळे काढून झाले की ना मिक्सर मधून आहे ना आंबार आंबा जो आहे ना तो छान फिरवून घ्यायचा, त्याचा आंबारस बनवायचा. आणि आंबारस बनवल्यानंतर आता आहे ना कसं पहिल्यांदाच आपण सीझनचा आंबारस बनवतोय म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली मी, जास्त काही साखर घातली नाही, पण आंबे तसे आम्हाला खूप सारे गोड मिळाले. आणि केसर आंबा तसा गोडच असतो, जास्त असा पानचट वगैरे नव्हता, छान गोड आंबा मिळाला. त्याच्यात थोडीशी साखर आणि सुंठ आणि हिरवी विलायची असते ना ती त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची कुटून, तर त्याने ना अजून छान चव येते. आणि ना गोड म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं आपण हे तर घालतच असतो जायफळ, तर थोडंसं जायफळची पूड पण त्याच्यामध्ये टाकायची, तर मग छान आंबारस लागतो. तर असं आहे ना आम्ही दोन किलो आंबे आणलेले होते, तर त्याचा रस एकदम छान मस्तपैकी आणि घट्ट रस झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये ना मी पाणी घातलेलं होतं, म्हणजे थोडीशी अशी कन्सिस्टन्सी त्याला प्रॉपर येण्यासाठी, कारण जास्त घट्ट होतो मग तो. तर आपल्याला पोळीबरोबर खायचा होता म्हटलं, मग त्याच्यामध्ये नॉर्मल जास्त नाही पण एकदम थोडंसं त्याच्यामध्ये पाणी वगैरे घातलं, तर छान मस्तपैकी आंबारस रेडी झालेला आहे आपला. आणि आंबारस तयार झाल्यानंतर मग म्हटलं त्याच्या त्याच्यानंतर मग आता पुरणपोळ्या माझ्या बाकी होत्या. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये ना पुरणपोळी आपण जशी आपण सगळ्यात शेवटीच करत असतो, तर बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला होता. मला तर फक्त तळणाचे पदार्थ बाकी होते, म्हणजे भजे, कुरडया, पापड आणि पुरणपोळी करायची बाकी होती. मग मी काय केलं, मस्तपैकी ना पुरणाचे छोटे छोटे ना उंडे तयार करून घेतले. जसं आपण चपातीचे उंडे करतो ना पिठाचे, तर तसे पुरणाचे पण छोटे छोटे उंडे तयार करून घेतले. तर असं जर केलं ना तर मग काय होतं माहिती आहे का, पुरणपोळी आपली खूप फास्ट पण होते आणि आपल्याला आहे ना पुरणाचा आणि च चपातीच्या उंड्याचा अंदाज पण कळतो. तर ते मी एका बाजूला करून ठेवलं, म्हणजे मग ते सोपं होऊन जाईल. आणि पोळ्या पण आहे ना एकसारख्या येतात त्याच्यामुळे. आणि एका बाजूला लगेच पापड कुरडई तळायला घेतलं. तर पापड ह्या वेळेचे नागलीचे पापड खूप सुंदर झाले होते, इतके सुंदर झालेले होते झालेले आहेत. आणि आपले तांदळाचे पापडसुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. चवीला जर तुम्ही म्हणाल ना एकदम अप्रतिम झालेले आहेत. आणि फुलतातही इतके सुंदर, तेलात टाकले की एकदम मस्तपैकी तिप्पट फुलतात आणि चवीला तर म्हणजे सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. तुम्ही स्वतःही बघू शकता, बघा पापड किती छान मस्तपैकी फुलतोय. जेव्हापासून पापड तयार केलेले आहे तेव्हापासून असा एकही दिवस जात नाही की आम्ही ते पापड तळून खाल्लेले नाही, कारण पापडाची खिशीच इतकी सुंदर झालेली होती, अजिबात हाताला चिकटत नव्हती ती खिशी पण, तांदळाची पण आणि नागलीची पण, दोन्ही पण खिशी एकदम सुंदर झालेली होती. जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड करून ठेवलेले आहेत, तुम्ही कशा पद्धतीने खिशी घेतली ना तर ते बघू शकतात.
तांदळाची आणि नागलीच्या पापडाची खिशी. आणि त्याच्यानंतर लगेचच लागलीच मी भजे करायला घेतले. एक गाणा भज्याचा टाकला आणि तुम्हाला मी सांगितलं की भजे कसे बनवलेले आहे. आणि एका बाजूला लगेचच आहे ना मी पुरणपोळी करायला घेतली आणि पुरणाचं आणि पिठाचं प्रमाण इतकं सुंदर झालेलं होतं आजच्या पुरणपोळीसाठी, तर पोळ्या इतक्या सुंदर मस्त टम्म फुगत होत्या. आता हे जे मी पापड वगैरे आहेत ना ते झाले का छान एका ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून देते. तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पापड म्हणा कुरडई हे जर टाकलं ना तर ते ना मऊ होत नाही. त्याच्यामुळे ना मी काय करते, झालं की एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मोठा पापड कुरडई भरून ठेवते आणि ना एका वेळी ना थोडेसे जास्त पापड तळते. म्हणजे काय होतं माहिती का, लहान लेकरं कसे असतात, जाता येता खात असतात, मग ते मऊ नको पडायला म्हणून मग त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायचं आणि पॅक आहे ना त्याला गाठ बांधायची, म्हणजे ते ॲज it is जसेच तसे राहतात. तर पोळ्या करायला सुरुवात केलेली आहे आणि बघा पोळ्या किती सुंदर मस्तपैकी टम्म फुगतायत. एक पोळी झाली आणि बघितलं वातावरण इतकं चेंज झालं, असा सोसाट्याचा वारा सुटला होता की बस कधी घरामध्ये पूर्ण धूळ धूळ होऊन गेली. एक पाच मिनिटात घराचा अवतार पूर्ण चेंज होऊन गेला. ते आवरलं आणि त्याच्यानंतर लगेचच मग मी म्हटलं चला उरलेल्या पुरणपोळ्या वगैरे करून घेऊ. तर पुरणपोळ्या वगैरे एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहेत. तर जसं आपलं पुरण आहे ना तर तसंच जर आपण पीठ मळण्याचा प्रयत्न केला ना तर पुरण इक्वली ना पिठामध्ये छान सरकलं जातं आणि एकसारख्या पुरणपोळ्या होतात आणि फुगतातसुद्धा मस्त. तर अशा पद्धतीने आज मस्तपैकी आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि अक्षय तृतीयाही आम्ही साजरी केली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही, पूर्ण स्वयंपाक मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
खरं तर ना अक्षय तृतीया प्लस कुरडयांचा घाट अशी फुल दमछाक आमची आज झालेली होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही, आणि कुरड्यांचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.